महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बॉम्बने कार उडवून देण्याची धमकी देणारा ईमेल मुंबई पोलिसांना प्राप्त झाला आहे. तपासाअंती ही धमकी buldhana जिल्ह्यातील दोन युवकांनी दिल्याचे निष्पन्न झाले असून मुंबई पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांना बॉम्बने कार उडवून देण्याची धमकी देणारा ईमेल मुंबई पोलिसांना प्राप्त झाला. या ईमेलमुळे पोलीस दलात खळबळ उडाली असून मुंबई गुन्हे शाखेने तातडीने तपास सुरू केला. सूत्रांच्या माहितीनुसार मुंबईतील 7 ते 8 पोलीस ठाण्यांमध्ये अशाच स्वरूपाचे धमकीचे ईमेल आले होते. यात उपमुख्यमंत्र्याची गाडी बॉम्बने उडवण्याचा उल्लेख करण्यात आला होता. पोलिसांनी ईमेल पाठवणाऱ्याचा शोध घेतला असता या प्रकरणातील संशयित buldhana जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील मंगेश अच्युतराव वायाळ वय 35 वर्ष, राहणार जिजाऊनगर देऊळगाव मही व अभय गजानन शिंगणे वय 22 वर्ष, राहणार बसस्टँडजवळ वॉर्ड नंबर 4 देऊळगाव मही, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा buldhana यांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशीसाठी मुंबईला रवाना केले आहे. यापूर्वीही काही दिवसांपासून निनावी फोन आणि धमक्यांचे प्रकार वाढले आहेत. मात्र यावेळी एकनाथ शिंदे यांचे नाव घेत बॉम्ब हल्ल्याची धमकी दिली गेल्याने पोलिसांनी तातडीने कारवाई केली. या धमकीमागे नेमके कोण आहे, हा कट कोणी रचला किंवा हा केवळ एखादा खोडसाळ प्रकार आहे का, याचा मुंबई गुन्हे शाखेच्या विशेष पथकाकडून कसून तपास सुरू आहे. अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.